नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही राघवला हाक मारत रूममध्ये आलेली असते. सिंधू राघवला म्हणत असते, काय राघव सर, तुम्ही अजून नाश्ताही केला नाही, दूध पिला नाही, औषधही घेतलं नाही, काय चाललंय तुमचं? त्यावर राघवला दूध घेण्यासाठी आग्रह करत असते. त्यावर राघव म्हणत असतो, नको आहे मला. त्यावर सिंधू म्हणत असते, राघव सर थोडंसंच दूध आहे, आणि ती राघवला फोर्स करून दूध द्यायला लागते. तेवढ्यातच राघव हा तिचा हात झटकतो आणि तो दुधाचा ग्लास हा खाली पडतो. राघव हा आता सिंधूला म्हणत असतो की मी ते आवरतो. त्यावर आता सिंधू म्हणत असते, नको मी आवरते, कारण तुमच्या पायाला काचा लागतील, आणि ती राघवची खूपच काळजी करत असते. त्यावर राघव आता म्हणत असतो, सिंधू तुला किती वेळा सांगितलेलं आहे तू माझ्यापासून लांबच राहा म्हणून, माझ्याजवळ येत जाऊ नकोस म्हणून, आणि मी काही लहान मुलगा आहे का प्रत्येक गोष्ट माझ्याकडून जबरदस्तीने करून घेण्यासाठी? तेवढ्यातच सिंधू आता काचा गोळा करायला लागते आणि तिच्या हाताला काच टोचते. राघव हा धावत येत असतो आणि म्हणत असतो, थांब सिंधू, तुझ्या हाताला लागेल. सिंधू म्हणत असते, तुम्ही माझी खोटी काळजी करण्याची काहीच गरज नाहीये. राघव म्हणत असतो, खोटी काळजी का? फाईन. त्यावर सिंधू म्हणत असते, तुम्ही माझ्यावरती चिडलात, पण मला सांगा एखाद्या व्यक्तीचा राग आपल्या तब्येतीवर काढण्यामध्ये किती आपला शहाणपणा आहे? तुम्ही वेळेवरती खाल्लं नाही तर मग काय होईल? त्यावर राघव म्हणत असतो, तू माझी काळजी घेऊ नकोस, तुझी सिंपती मला अजिबात नको आहे, तुला मी सांगितलं आहे ना माझ्या जवळ येऊ नकोस म्हणून. आता राघव हा सिंधूला झिडकारतो आणि तिच्या हातातून रक्त येत असतं, तिथे तो आता बँडेज करतो. आता सिंधू ही विचार करत असते, आधी राघव सर माझ्याशी असे कधीच वागले नव्हते, पण आता ह्यांचं काय चाललं आहे असा विचार ही सिंधू करत असते. तरी इकडे राणी ही कॅफेमध्ये जायला तयार होत असते. तेवढ्यात तिथे ऋतुजा येते आणि ऋतुजा विचार करत असते, ही एवढी नटून थटून चालली तरी आहे कुठे? ऋतुजा म्हणत असते, राणी तू कुठे चालली आहेस? त्यावर मधू म्हणत असते, मी एका फ्रेंडला भेटायला निघालेली आहे. त्यावर ऋतुजा म्हणू लागते, माझे एक चौकामध्ये काम होतं, माझे ब्लाऊज आणायचे होते टेलर करून. त्यावर मधू म्हणते, चौकामध्ये? नाही नाही, मी अपोजिट साईडला चाललेली आहे. मधू ही ऋतुजाला रिस्पॉन्ड न देता तिथून निघून जाते. त्यावर आता ऋतुजा म्हणत असते, ही चालली तरी आहे कुठे आणि एवढ्या नटून थटून तिला जायचं तरी आहे कुठे आणि मला ब्लाऊज पण आणून द्यायला नाही म्हणली. ऋतुजा विचार करू लागते. इकडे सिंधू ही विचार करत असते की राघव सरांच्या वागण्याचा मला एवढा का त्रास होत आहे? मला पहिल्यापासूनच माहित होतं त्यांचं मधुताईंवर प्रेम आहे, मग त्यांचं मधुताईंवर प्रेम आहे तर राहू देत की त्यांच्या आनंदामध्येच माझा आनंद आहे ना.
मला आनंदी राहायलाच हवं, कारण मी आनंदी राहिले तर माझ्या अप्पांना आनंद होणार आहे. सिंधू आता असा विचार करत तोंडावरती स्माईल आणण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे मधू आता कॅफेमध्ये येऊन बसलेली असते. तेवढ्यातच राघव येतो आणि म्हणत असतो, सॉरी मला जरा उशीर झाला. मधू राघवला म्हणत असते, तुझ्यासाठी स्ट्रॉंग कॉफी मागवू का? राघव म्हणत असतो, अजूनही तुझ्या लक्षामध्ये आहे. त्यावर मधू म्हणत असते, तुझ्याबद्दलची कोणतीही गोष्ट मी विसरलेली नाहीये. राघव म्हणत असतो, मला आता ग्रीन टी हवी आहे, कारण आता वेळेनुसार माणसं बदलतात तशा सवयी बदलतात. त्यावर मधू म्हणत असते, हो पण मला असं वाटलं मी बदलली नाही म्हटल्यावर तू पण बदलला नसशील. त्यावर राघव म्हणत असतो, मधू आपण इथे पास्टबद्दल बोलायला आलेलो आहोत का? मी तुझ्याबद्दल आणि रायाबद्दल इथे बोलायला आलो आहे, कारण आता आपण आपल्या लाईफमध्ये मूव्ह ऑन झालेलो आहोत. तितक्यातच तिथे वेटर येतो आणि राघव पण ग्रीन टी आणायला सांगतो आणि मधू पण ग्रीन टी आणायला सांगते. तर इकडे आता सिंधू ही कॉलेजला जायला निघालेली असते आणि तिच्या चेहऱ्यावरती एक खोटं हसू असतं. तेवढ्यातच राया पुढून येतो आणि राया सिंधूला बघतो आणि म्हणत असतो, काय ग सिंधू एवढी हसतेस का? त्यावर सिंधू म्हणत असते, काही नाही. त्यावर राया म्हणतो की आपल्या मनामध्ये तर एखादं दुःख असेल ना तर ते लपवण्यासाठी आपण चेहऱ्यावरती स्माईल आणतो. त्यावर सिंधू म्हणत असते, नाही तसं काहीच नाही, यांना ना थोडासा ताप आलेला आहे. त्यावर राया म्हणत असतो, अच्छा ताप आला आहे का, तुला त्यांची काळजी वाटते का? त्यावर सिंधू म्हणत असते, हो. राया म्हणत असतो, तुला त्याची एवढी का काळजी वाटते? त्यावर आता सिंधू म्हणते, का वाटणार नाही, कारण मी ही आजारी होतोय तेव्हा त्यांनी माझी खूप काळजी घेतलेली होती. त्यावर राया म्हणत असतो, खरंच ही काळजी शंभर टक्के खरी होती का? सिंधू म्हणत असते, हो शंभर टक्के खरी होती. त्यावर राया म्हणत असतो, त्याने तुझी काळजी घेतली म्हणून तुला काळजी वाटते का? त्यावर सिंधू म्हणत असते, हो प्रश्नच नाही, कारण त्यांचा माझ्यावरती रिस्पेक्ट असेल किंवा एक जबाबदारी असेल म्हणून ते माझी काळजी करत असतील. त्यावर आता राया म्हणत असतो, हे बघ एखाद्या गोष्टीचा नॉर्मल पण जरा विचार करायला शिक, तुमच्या नवरा बायकोच्या नात्याकडे जरा वेगळ्या नजरेने बघायला शिक, त्या नात्याला एक वेगळी संधी दे. त्यावर आता सिंधू म्हणत असते, मग तुम्ही तुमच्या भावाला का एक संधी देत नाही आहात? त्यावर आता राया म्हणत असतो, हे बघ आता तुझं आणि माझं वेगळं आहे, पण मी का संधी देत नाही हे मलाही माहीत आहे, कारण मला माझं प्रेम आता परत मिळणार नाहीये. सिंधू म्हणत असते, मग तुम्ही मधुताईंशी तरी बोला. त्यावर आता राया म्हणत असतो, आपलं नातं वेगळं आहे, तुला माहीत आहे ना, तू मला भाऊ मानलंस आणि राणीसोबत बोलायला तू मला एक चान्स दिलास, मग मी पण तुला तेच सांगतो, राघव सोबत बोल आणि त्याला एक चान्स दे. तरी ते आता राया हा सिंधूला आणि राघवला एकत्र करण्याच्या प्रयत्नामध्ये असतो. सिंधू यावरती विचार करत असते आणि राया तिथून निघून जातो. तर इकडे आता सिंधू ही कॉलेजला आलेली असते. तेवढ्यातच तिच्या दोन मैत्रिणी येतात आणि तिला घाबरवतात. त्यावर त्यातली एक मैत्रीण म्हणत असते, काय ग सिंधू, काय कुठं विचार करतेस तू आणि सतत आपला त्या राघव सरांचा विचार सिंधू म्हणत असते, नाही, त्यांना थोडासा ताप आला आहे, त्यामुळे मला थोडंसं टेन्शन आलेलं आहे. त्यावर ती मैत्रीण म्हणत असते, काय तू सतत त्यांचाच विचार करतेस, जरा आमच्यामध्ये सुद्धा राहा की. इकडे आता मधू ही राघवला म्हणत असते, आपण आपल्या नात्याला एक चान्स देऊया का?
राघव हा त्याच्या मतांवरती ठाम असतो आणि राघव हा मधूला म्हणत असतो, हे बघ, तू माझ्या आता भावाची बायको आहेस.
गेले एक वर्ष झालं मी फक्त तुझ्याकडे माझ्या भावाची बायको म्हणून बघतोय. माझ्या मनामध्ये तुझ्याबद्दल काहीच नाही आणि तू पण तुझ्या नजरेने वाईट बघू नकोस. राघव हा मधूला तिच्यापासून लांब राहण्याचा इशारा देत असतो. त्याच वेळेला राघवला सिंधूचा फोन येतो आणि राघव हा कॉल न बघता फोन तसाच खिशामध्ये ठेवतो. सिंधू आता विचार करू लागते की ह्यांनी माझा फोन का कट केला असेल, यांची तब्येत तरी ठीक असेल ना. त्यावर मधू आता इकडे तिच्या मतांवरती ठाम असते. मधू राघवला म्हणत असते, तू मला प्रॉमिस केलं होतं आणि तू तुझ्या प्रॉमिस मधून मला डिनाय करत आहेस. राघव म्हणत असतो, मी डिनाय करत नाही, पण एक वर्षानंतर गोष्टी बदलतात. हे बघ, एक वर्षानंतर आपण खूप वेगळ्या वळणावरती येऊन उभे राहिलेलो आहोत. एक वर्षापूर्वी आपलं एकमेकांवरती प्रेम होतं, पण आता आपण एकमेकांपासून लांब गेलेलो आहे आणि जेव्हा आपण पुन्हा एकत्र आलो त्या वेळेला आपल्यामधलं नातं बदललेलं होतं. तू माझ्या भावाची बायको होतीस आणि आता आपल्यामधलं नातं तेच आहे. तुझ्या आणि रायाच्या नात्याला एक चान्स दे आणि रायाचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे असं म्हणून राया हा मधूला समजवत असतो आणि लग्नासाठी एक चान्स दे म्हणून सांगत असतो. पण मधूच्या डोक्यामध्ये फक्त राघव सोबतच आयुष्य पुढे न्यायचं आहे हेच फक्त डोक्यामध्ये असतं आणि राघव तिला काय समजून सांग या गोष्टींकडे तिचं लक्षच नसतं. तर इकडे आता सिंधूला मैत्रीण म्हणत असते, तुला माहित आहे का माझ्या भावाचं लग्न होतं, त्यासाठी पार्टी द्यायची आहे, त्यासाठी आपण कॅफेमध्ये जाऊयात का चल. ती मैत्रीण आता सिंधूला कॅफेमध्ये चल म्हणून विचारत असते. तर इकडे राघव म्हणत असतो, हे बघ, आपण आता वेगळ्या मोडवरती आलेलो आहे, नशिबाने आपल्याला आता वेगळं केलेलं आहे, त्यामुळे माझं सिंधूवरती प्रेम आहे आणि मी तिच्यावरतीच प्रेम करायला लागलेलो आहे, तू पण तुझ्या आयुष्यामध्ये पुढे जा. त्यावर आता राणी म्हणत असते, हे बघ, आपल्या घरातल्यांना सगळ्यांना काही समजलेलं आहे, आपण आपल्या नात्याला एक चान्स देऊयात का.
मग.
त्यावर राघवची इच्छा नसते तरीही मधू ऐकत नसते आणि राघवला फोर्स करत असते. मधू राघवला म्हणत असते, मी फक्त तुझ्यावरती आणि तुझ्यावरतीच प्रेम करते, पण राघव हे मानायला तयार नसतो. अखेर राघव चिडतो आणि मधूला म्हणत असतो, स्टॉप दिस, हे काय चाललं आहे मधू तुझं, मला या विषयावरती काही सुद्धा बोलायचं नाहीये असं म्हणून राघव हा मधूला झिडकारतो. पार्ट टू थोड्याच वेळात अपलोड होईल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.